नमस्कार मित्रांनो, उडत उडत एखादी बातमी येते आणि तुम्हाला त्याच्यामध्ये खेचून घेते. असंच आज झालं. सकाळी एक बातमी वाचली आणि त्यामध्ये ओढला गेलो. ब्रिटिश सरकारकडून आज रविवार होता, ख्रिश्चन लोकांचा प्रार्थनेचा दिवस असतो, चर्चमध्ये एकत्रित येण्याचा दिवस असतो आणि त्यामुळे त्यांनी आज पहिल्या आणि दुसऱ्या महायुद्धात बलिदान दिलेल्या सैनिकांसाठी श्रद्धांजली कार्यक्रम आयोजित केला होता. तसाच कार्यक्रम मुंबईतल्या अफगाण चर्चमध्येही आयोजित करण्यात आला होता. कुतूहल जागृत झालं, वाचलं, साधारणतः कल्पना होती, पण जे तपशील समोर आले ते थक्क करणारे होते. पहिल्या महायुद्धामध्ये, म्हणजे आजचा दिवस का, कारण 11 नोव्हेंबरला ब्रिटन किंवा जेते राष्ट्र, मित्र राष्ट्र आणि शत्रू राष्ट्र म्हणजे जर्मनी, तुर्की, ओटोमन साम्राज्य यांच्यामध्ये युद्ध विराम झाला आणि त्याची आठवण म्हणून 9 नोव्हेंबरला आज रविवार होता आणि त्याच्यामुळे या सैनिकांनी ज्यांनी पहिल्या महायुद्धात बलिदान दिलं त्यांच्यासाठी श्रद्धांजली सभा आयोजित करण्यात आली होती. त्याच्यात तब्बल 13 लाख भारतीय सैनिकांनी, 13 लाख हा आकडा सध्याच्या भारतीय सैन्यापेक्षा कदाचित मोठा असेल, पहिल्या महायुद्धात शौर्य गाजवलं होतं. ही गोष्ट सोपी नव्हती, कारण पहिल्यांदाच आपल्याला त्याची ओळख भारतीय सैन्य म्हणून करता आली. कारण त्याच्यापूर्वी जरी सैनिक भारतीय असले तरी त्यांचा वापर भारतीयांविरुद्धच लढण्यासाठी, भारतातल्या राजा महाराजांना, मुघल जहागीरदारांना, नवाबांना पराभूत करण्यासाठी, फार तर फार अफगाणिस्तान विरुद्धचं युद्ध वगैरे अशा युद्धांमध्ये त्यांचा वापर करण्यात आला होता. पण देशाबाहेर जाऊन पराक्रम गाजवण्याची संधी पहिल्यांदाच या युद्धांनी त्यांना दिली. ही संधी सोपी नव्हती. याचं कारण भारतीय सैनिक पराक्रमी असूनही त्यांना दुय्यम वागणूक दिली जात होती. भारतीय सेनेमधला, म्हणजे मी पहिल्या महायुद्धाच्या दरम्यान म्हणतोय, एक तर त्यांना अधिकारी होणं शक्य नव्हतं, केवळ शिपाई होणं त्यांच्या नशिबी होतं आणि त्यांनाही तेव्हा ब्रिटिश सैन्यातला सगळ्यात खालच्या पातळीवरचा सैनिक असेल त्याच्यापेक्षा खाली भारतीय सैन्यातला सगळ्यात वरच्या पातळीवरचा सैनिक, म्हणजे बघा किती अपमानास्पद वागणूक तेव्हा ब्रिटिशांकडनं भारतीयांना मिळत होती. एवढंच नाही, एकाच सैन्यात सारखाच पराक्रम गाजूनही त्यांना पगार कमी होता. ब्रिटिशांच्या सगळ्यात कनिष्ठ सैनिकापेक्षाही पगार कमी होता. त्यांना वैद्यकीय सुविधा, पेन्शन, सगळ्या गोष्टीमध्ये त्यांना दुय्यम स्थान, दुय्यम वागणूक होतं. शस्त्र, त्यांना आधुनिक शस्त्र चालवायची परवानगी नव्हती.
आणि तरी देखील त्यांना पहिल्या महायुद्धात शौर्य गाजवण्याची संधी मिळाली, कारण जर्मनीचं आक्रमणच इतकं मोठं होतं की ब्रिटिशांना लक्षात आलं की त्यांच्या सैन्यासह, त्यांच्या एक्सपिडेटरी फोर्ससह, कारण ब्रिटन सोडून युरोपात हे युद्ध लढायचं होतं, ब्रिटनमध्ये युद्ध लढलं गेलं नव्हतं, ते लढू शकले नसते. आणि त्यामुळे पहिलं महायुद्ध 1914 साली सुरू झाल्यानंतर तातडीने भारतीय सैनिकांना युद्धासाठी पाचारण करण्यात आलं. तोपर्यंत भारतीय सैनिकांनी युरोप बघितला नव्हता, युरोपातली थंडी सोसली नव्हती आणि थेट हिवाळ्यामध्ये त्यांना लढाईच्या मैदानावर पाठवण्यात आलं. पहिली लढाई होती बेल्जियममध्ये, त्याला वायपर्स किंवा इप्रा, म्हणजे तिथल्या भाषेत इप्रा पण इंग्लिशमध्ये त्याला वायपर्सचं युद्ध म्हणतात. पण ब्रिटिशांनी काय केलं, ब्रिटिशांनी भारतीय सैन्याचे ABCDEFG असे 7 वेगवेगळे विभाग केले, 7 एक्सपिडेटरी फोर्सेस असं केलं. त्यातला जो पहिला संच होता त्याला वायपर्स किंवा इप्राच्या लढाईसाठी बेल्जियममध्ये 1914-15मध्ये, 1914च्या हिवाळ्यात पाठवण्यात आलं. 70,000 भारतीय सैनिक युरोपमध्ये बेल्जियम जर्मन सेनेचं आक्रमण थोपवण्यासाठी त्यांना बेल्जियममध्ये लढावं लागलं. हिवाळ्यामुळे हाडं गोठवणारे थंडीत पुरेसे गरम कपडे नाहीत, त्याच्यात त्यांनी पराक्रम गाजवला. पण 8,000 सैनिक त्यांना या बेल्जियममधल्या वायपर्स आणि इतर ठिकाणी फ्रान्स आणि बेल्जियममध्ये त्यांना वीरमरण आलं. पण त्यांचा पराक्रम बघून ब्रिटिशांनी असे जसं म्हटलं की 7 संच तयार केले. त्यातला जो संच बी आहे, एक्सपिडेटरी फोर्स बी, त्याला त्यांनी पूर्व आफ्रिकेमध्ये पाठवलं. तिथे बेल्जियम आणि जर्मनी आणि या सगळ्या लोकांच्या, म्हणजे आपल्याला माहिती आहे साधारणतः फ्रान्स आणि ब्रिटनच्या कॉलनी माहिती असतात, पण इटलीच्याही काही इथिओपियामध्ये इटलीचा काही काळ दुसऱ्या महायुद्धाच्या दरम्यान राज्य होतं, जर्मनी, बेल्जियम यांचे पण आफ्रिकेमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी कॉलनीज होत्या. तर त्या लढाईसाठी त्यांना तिथे पाठवलं. त्यांनाही तिथे आफ्रिकेतलं वातावरण कधी अनुभवलं नव्हतं, रोगराई आणि त्याच्यामुळे म्हणजे आफ्रिकेत लढाई लढणं हे सोपं नसतं, म्हणजे ही लढाई फक्त शत्रूशी नसते, तिथल्या वातावरणाशी, तिथल्या आजारांशी लढाई लढावी लागते. पण त्याच्यातही मोठ्या प्रमाणावर केनियामध्ये, टांझानियामध्ये भारतीय सैनिकांनी शौर्य गाजवलं. त्यांच्यातही जवळपास 8,000 सैनिक तिथे मारले गेले. फोर्स सी आहे IFC, मी आता त्याला KFC माहिती असतं, केंटुकी फ्राईड चिकन, पण IFC म्हणजे Indian expeditionary force, IFC IEFC म्हणजे तर तो जो सी फोर्स होता त्याला खास करून पूर्व आफ्रिकेमध्ये, दक्षिण केनियामध्ये जर्मनीच्या सैन्याविरुद्ध लढण्यासाठी पाठवण्यात आलं.
आणि त्याच्यातही त्यांना खास करून हे सगळे घोडेस्वार होते, म्हणजे घोड्यावरच्या लढाईसाठी त्यांनाही तिथे मोठ्या प्रमाणावर रोगराईचा सामना करावा लागला. आता खऱ्या लढाईला सुरुवात आहे, कारण ही लढाई ही आखाती देशांमध्ये, आजचं जे सगळं पश्चिम आखात, गाझा, इराक, सिरिया, तुर्की, हे जे सगळे इजिप्त, हा सगळा भाग आहे तो भारतीय सैन्याच्या पराक्रमामुळे आज जसा आहे तसा तो दिसतोय, नाही तर तो सगळा विशाल ओटोमन साम्राज्याचा भाग होता. आज तुर्कीचं साम्राज्य उद्ध्वस्त करण्याचं जर श्रेय कोणाला जात असेल तर ते भारतीय सैन्याला जातं, ब्रिटिशांच्या वतीने दोस्त राष्ट्रांच्या वतीने लढणाऱ्या भारतीय सैन्याला जातं. हा जो संच डी आहे, IEFD, त्यांनी इराकमध्ये, ज्याला मेसोपोटेमिया म्हणजे जो पूर्वीची जी जशी आपली सिंध संस्कृती होती तशी इराक आणि सिरिया या भागातल्या संस्कृतीला मेसोपोटेमिया तेव्हाचं साम्राज्य होतं. या भागात हा दस्त, हा संच लढला, कारण तेव्हा बसरामध्ये किंवा इराणमध्ये सगळ्यात जास्त तेल निर्माण होत होतं आणि युद्धासाठी तेलाची जी गरज होती ती भागवण्यासाठी खरं तर या सैनिकांचा वापर, म्हणजे ती तेलाच्या सप्लाय लाईन्स सुरू राहाव्यात, म्हणजे हे तेल इराकपासनं ते हायफापर्यंत आणि हायफापासनं भूमध्य समुद्रातनं ब्रिटनमध्ये जायला किंवा मग इजिप्त मार्गे ते भूमध्य समुद्रातनं ब्रिटनपर्यंत जायला हा सगळा भाग महत्त्वाचा होता. आणि या भागात 5.5 लाख सैनिक लढले आणि त्यांनी हा सगळा भागाचा इतिहासही बदलला आणि भूगोलही बदलला. 400-450 वर्ष तिथे ओटोमन साम्राज्य होतं, त्या साम्राज्याच्या सैन्याला त्यांनी परास्त केलं, इराक त्यांनी ताब्यात घेतला. पहिले त्यांना मोठ्या प्रमाणावर नुकसान सहन करावं लागलं, पण नंतर त्यांना जे यश मिळालं त्याच्यात त्यांनी बगदाद जिंकलं आणि मोसूलही त्यांनी जिंकलं. म्हणजे हा सगळा भाग त्यांनी स्वतःच्या ताब्यात घेतला. जो संच ई होता, IEFE, तो इजिप्त, सायनाई आणि पॅलेस्टाईन, म्हणजे तेव्हा आजचं जे इस्रायल, पॅलेस्टाईन, सिरिया हा जो सगळा भाग होता तो ओटोमन साम्राज्याचा भाग होता. आणि त्यामुळे ही जी चढाई होती त्यांच्या पुढे सुएझ, म्हणजे तेव्हा कालवा, सुएझ कालवा, त्याचं संरक्षण करणं, कारण तो ब्रिटिश आणि फ्रेंचांनी बांधला होता आणि त्यामुळे त्याच्यात शत्रू राष्ट्रांना येऊन न देणं, त्याच्या संरक्षणासाठी भारतीय सैन्याला तिथे तैनात करण्यात आलं. आणि मग तिकडनं इजिप्तच्या ताब्यात असलेलं सिनाई किंवा सायनाईचं वाळवंट, त्या सायनाईला लागून असलेली गाझापट्टी, त्याला लागून असलेला आजचा इस्रायल, त्याला लागून असलेला लेबेनॉन आणि सिरिया हा सगळा भाग मुक्त करण्यामध्ये, ओटोमन साम्राज्यापासून मुक्त करण्यामध्ये भारतीय सैनिकांनी अभूतपूर्व कामगिरी केली आणि त्यामुळे गाझापट्टी आणि या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या भारतीय पराक्रमामुळे, भारतीय रक्त या भागात सांडलेलं आहे. हायफा स्वतंत्र करण्यासाठी जी हायफाची लढाई झाली ती तर घोडदळाच्या सर्वोत्कृष्ट कामगिरीचा आणि जगातलं कदाचित शेवटचं कॅव्हलरी बॅटल, कारण त्याच्यानंतर रणगाडे आले, चिलखती गाड्या आल्या आणि त्यामुळे घोडदळाचं महत्त्व त्यानंतर कमी झालं. पण हायफामध्ये भारतीय सैन्याच्या तीन तुकड्यांनी, जोधपूर, त्रावणकोर आणि हैदराबाद बहुतेक, जोधपूर, मद्रास आणि हैदराबाद या तीन तुकड्यांनी घोडदळाच्या हायफा डोंगरावर, म्हणजे हायफा हे बंदर आहे पण चौबाजूने डोंगरांनी वेढलेलं बंदर आहे आणि तिकडे जर्मन आणि तुर्की सैन्याचा मोठा तळ होता आणि त्यांच्याकडे उंचीचा फायदा त्यांना होता आणि भारतीय सैन्याला जमिनीवरनं चढाई करायची होती. पण हायफा त्यांनी ज्या प्रकारे जिंकलं त्या लढाईची इतिहासातल्या सर्वोत्कृष्ट घोडदळाच्या लढाईंपैकी नोंद होते. हायफा जिंकल्यावर भारतीय सैन्य थेट सिरिया, लेबेनॉन तिथपर्यंत, दमस्कस वगैरे तिथपर्यंत लढत गेलं. आणि यामुळे आजचा जो इतिहास आहे हा सगळा इस्रायल, पॅलेस्टाईन, जॉर्डन, सिरिया हा जो सगळा भाग ब्रिटिशांच्या आणि फ्रेंचांच्या ताब्यात आला त्याच्यामध्ये भारतीय सैन्याचं महत्त्वाचं योगदान आहे. IEF संच F त्यांनी गॅलिपोली तुर्कीमध्ये, आजच्या तुर्कीमध्ये तिकडनं पश्चिमेकडनं आक्रमण केलं. ही लढाई ज्याला विन्स्टन चर्चिल जो ब्रिटनचे पंतप्रधान नंतर झाले त्यांच्या त्या मध्ये खूप मोठं नुकसान ब्रिटिशांना सहन करावं लागलं, अंदाज चुकला, पण त्याच्यामध्ये देखील भारतीय सैनिकांनी महत्त्वाची कामगिरी बजावली होती. त्याच्यामध्ये ते 1915 साली तेव्हा ते लढले होते. आणि हा जो संच जी होता त्यांनी ब्रिटिशांच्या तेलाचं रक्षण करण्यासाठी खास करून इराण आणि मध्य आशियामधून जे तेलाची वाहतूक ब्रिटिशांची होत होती ते सगळं ओटोमन साम्राज्याच्या आक्रमणापासून वाचवण्याचं काम या भारतीय सैनिकांनी केलेलं आहे. गंमत म्हणजे तेव्हा साबरमतीच्या अहिंसात्मक संतांनी देखील या युद्धाला पाठिंबा दिला होता. तेव्हा युद्धामध्ये माणसं मरत नव्हती किंवा युद्धामध्ये माणसं मरत असली तरी ब्रिटिशांचं आपल्यावर राज्य आहे आणि ते आपलं लोककल्याणकारी राज्य असल्यामुळे त्याला मदत करणं हे आपलं कर्तव्य आहे, ही कदाचित भावना असेल. कदाचित ब्रिटिशांना मदत केल्यावर ब्रिटिश आपल्याला स्वातंत्र्य देतील, म्हणजे तेव्हा अहिंसेची जी संकल्पना आहे ती अशी घट्ट झाली नव्हती आणि त्यामुळे महात्मा गांधींसह काँग्रेसनेही या युद्धाला पाठिंबा दिला होता. या भोळ्या आशेने की नंतर भारतीय सैनिकांच्या पराक्रमामुळे ब्रिटिश भारताला स्वातंत्र्य देतील, तसं काही झालं नाही. युद्धकाळात ब्रिटिशांनी भारतात जे काही आणीबाणीचे कायदे आणि या सगळ्या रोलेट ॲक्ट वगैरे सगळं हे केलं ते हटवण्याच्या ऐवजी या सगळ्या गोष्टी अधिक तीव्र केल्या.
आज जेव्हा आपण या 100, आता 106 वर्षापूर्वीच्या, 106, 107 वर्षापूर्वीच्या घटनांकडे वळून बघतो तेव्हा आपल्याला काय दिसतं बघा. अजूनही हा सगळा भाग अजूनही अस्वस्थ आहे, अशांत आहे. आताही गाझापट्टीमध्ये युद्धविरामानंतर कोणतं सैन्य तैनात करायचं याच्याबद्दल खल चालू आहे. हे सैन्य काही सौदी अरेबियाचं असणार नाही आहे, हे सैन्य काही दुबईचं असणार नाही आहे, कुवेतचं, जॉर्डनचं किंवा कतारचंही असणार नाही. सैन्य जर असेल तर पाकिस्तानचं सैन्य पाठवण्याच्या तिथे हालचाली सुरू आहेत. म्हणजे ब्रिटिशांच्या सैन्यातही पंजाब जो आता भारत आणि पाकिस्तानमध्ये विभागला गेला त्या पंजाबचं सैन्य सगळ्यात मोठ्या संख्येने असतं. तेव्हा म्हटलं होतं की 20% सैनिक ब्रिटिशांचे हे पंजाबमधनं आले होते, त्याच्यामध्ये शीख आणि पठाण आणि हे सगळे लोक. आताही पुन्हा याच पाकिस्तानी सैन्य, भारताचं सैन्य तिथे जाईल असं वाटत नाही. भारत अशा प्रकारे सैन्य तैनात करतही नाही, पण पाकिस्तान तिथे सैन्य पाठवायला उत्सुक आहे. किती वर्ष झाली गाझापट्टीत अजूनही इराक जे उद्ध्वस्त झालेला आहे तो अजून सावरलेला नाही आहे. सिरिया उद्ध्वस्त झालेला आहे, असादची राजवट जाऊन तिथे अल कायदाचा एकेकाळचा नेता आता तिथं सूटबूट घालून अध्यक्ष बनलेला आहे. इजिप्त अशांत आहे. पण हा सगळा भाग जो आधुनिक इतिहास आहे त्या भारतीय सैनिकांच्या पराक्रमामुळे झालेला आहे. जसे म्हणलं की या युद्धामुळे भारतीय सैनिकांना एक ओळख मिळाली, कारण तोपर्यंत त्यांचा वापर भारतीय लोकांना दडपण्यासाठी केला जात होता, पण या युद्धामुळे ते भारतीय सैन्य म्हणून पुढे आले आणि कोणत्याही सोयीसुविधा, दुय्यम दर्जाचा पगार, दुय्यम दर्जाची पेन्शन, दुय्यम दर्जाची वैद्यकीय व्यवस्था, दुय्यम दर्जाची रँकिंग असूनही त्यांनी जो पराक्रम गाजवला त्यातनं त्यांना आत्मविश्वास आला की आपण दुय्यम दर्जाचे नाही आहोत, आपण युद्धामध्ये ब्रिटिश किंवा युरोपीय लोकांइतकाच पराक्रम गाजवू शकतो आणि त्यांना युद्धात हरवूही शकतो. हा आत्मविश्वास भारतीय सैनिकांमध्ये आला. त्याचा फायदा पुढे झाला. दुसऱ्या महायुद्धाच्या वेळेला ब्रिटिशांना भारतीय सैनिकांसाठी अधिकारी म्हणजे ज्या अधिकाऱ्यांसाठी असणारं रँकिंग आहे, आधुनिक शस्त्रास्त्र, हे सगळं खुलं करावं लागलं, कारण त्यांना माहिती होतं दुसऱ्या महायुद्धात हिटलरचं आव्हान जर परतवायचं असेल तर भारतीय सैन्याला पर्याय नाही. आणि तेव्हाच स्वातंत्र्यवीर सावरकरांनी लेखण्या सोडा बंदुका घ्या अशी भूमिका घेतली होती, कारण हीच ती वेळ होती आधुनिक युद्धतंत्र शिकून. कारण ज्याच्या हातात तलवार आहे, ज्याच्या हातात बंदूक आहे तो जगात शांतता नांदवण्या, ज्याच्या हातात चरखा आहे तो शांतता नांदवू शकत नाही, तो शांततेची इच्छा व्यक्त करू शकतो किंवा आत्मसमर्पण करू शकतो, पण ज्याच्या हातात बंदूक आहे त्यांनी ठरवलं तर शांतता प्रस्थापित करू शकतो, हे स्वातंत्र्यवीर सावरकरांनी ओळखलं होतं. दुर्दैवाने आपण इतिहासाकडे कशा पद्धतीने बघायचं ते आपण अजूनही शिकलेलो नाही आहेत. पण हा दिवस म्हणून महत्त्वाचा आहे, कारण या दिवसामुळे आज आपण भारतीय सैनिकांचं स्मरण करत असताना काही जण म्हणत असतील भारतीय सैनिक कसे, ते तर ब्रिटिश सैनिक होते, ते तर ब्रिटिशांच्या नेतृत्वाखाली लढत होते.
त्यांना जे म्हणायचं ते म्हणो, पण या युद्धामुळे, पहिल्या महायुद्धामुळे भारतीय सैनिकांची ओळख, त्यांचा पराक्रम हा जगभर पोचला गेला. आणि आजही भारताची जी ओळख आहे, तुम्ही बघा, मी असं ऐकलं होतं इराकमध्ये आणि अनेक ठिकाणी तिथे जे गुरखा बटालियनचे लोक लढले, अरबांच्या तुलनेत ते अगदी छोटेसे असतात, पण त्यांनी जो पराक्रम गाजवला, कुकरी बाहेर काढून जितक्या अरबांना कापलं त्यांनी तिकडे, त्याच्यातनं त्यांनी आजपर्यंत तिथे आपली ओळख कायम केलेली आहे. आणि म्हणून म्हटलं की हा इतिहास आपण जसं आपण शौर्य पदकं अभिमानाने वागवतो, तशा प्रकारे वागवण्याचा, तशा प्रकारे अभिमानाने जतन करण्याचा हा इतिहास आहे, तो आपण करायला हवा. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.